झालेली आहे, पण बघा थोडीशी मेथी घ्यायला मी बागेमध्ये आली आणि सकाळी चक्कर मारला नव्हता ना, तर करमत नाही मला बाग काम केल्याशिवाय. म्हटलं थोडं एक चक्कर तरी मारूया, मग बघू संध्याकाळी झालं तर काम. आणि बघा खूप छान ह्या भागात थोडं थंड आहे ना, म्हणून इथं ठेवले आता सध्याच्या.
छान फुलंसुद्धा उमललेले बागेमध्ये.
मैत्रिणींचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता तयार होऊन आहे ना, मला आता पहिले स्कूलमध्ये जायचं आहे, मुलाच्या स्कूलमध्ये जाऊन येते, मग नंतर बघूया आपल्या दिनचर्या कशी होते. आणि कुठं बाहेर जायचं म्हटलं की घरातले कामं लवकर आवरावं लागते आणि थोडंसं कामाचं आपलं रुटीन बदलते, बाकी काही नाही.
ऑर्गॅनिक पद्धतीने लावलेली मेथीची भाजी खूपच चवदार लागते हे, आणि हे हिवाळ्यात भाज्यांची पालेभाज्यांची वेगळीच चव असते. त्याच्यामुळे आहे ना मी घरी थोडीशी लावलेली होती आणि कोथिंबीरचा सुद्धा छान असा स्वाद येत असते आणि घरच्या भाजीची वेगळीच गंमत असते.
त्यातून आली आहे दुपारी आणि आज कुठे गेलं ना तर घरातले कामं तसेच राहतात, थोडेफारच कामं आवरले कारण थोडं बरं नव्हतं वाटत. आणि थोडा आराम झाल्यावर म्हटलं चला आता थोडंसं शिव जेवढं झालं तेवढं. आणि बघूया आज आज आहे ना खूप छान असा बटवा शिवून बघते मी, तुम्हाला सुद्धा दाखवते, पहिल्यांदा तो शिवणार आहे.
चला आता बटवा बघूया. बटवा आहे ना वीस बाय दहा असं माप घेतलेलं होतं. तसं तर बऱ्याच जणी हे अखंडच ठेवतात, पण मी आहे ना इथं मधातून कापून घेतलं आणि ते थोडीशी शिलाई ओपन ठेवणार होती नाडी वगैरे टाकण्यासाठी, म्हणून मी दोन भाग करून घेतले. पण वर जे मी एक शिलाई मारली होती ना ते नंतर उसवावं लागली, कारण डोरी दोरी जातच नव्हती. याच्यामध्ये मला बराचसा प्रॉब्लेम आला दोरी घालताना. एखादं काम आपण नवीन नवीन करतो ना, थोडंफार आपण त्याच्यापासून शिकतोसुद्धा, पुढच्या वेळेला आपल्या लक्षात येते काय करायचं नाही, म्हणून नवीन नवीन गोष्टी करत बसल्या बघितल्या पाहिजे. आणि हे आहे ना हा कापड असा होता की याचे दोरे खूप जास्त निघत होते, म्हणून बघा जिथून दोरी काढते ना तिथेही फोल्ड करते मी. बऱ्याच जणी आहे ना इथे सर्व बटवा झाल्यावर होल करूनसुद्धा दोरी टाकल्या जाते या बटव्यामध्ये, पण याचे दोरे निघतील ह्या काळजीने मी हे सर्व पद्धती केलेल्या आहे, कारण हा आपण दुसऱ्यांसाठी शिवत आहोत तर तो व्यवस्थित त्यांना टिकायला पाहिजे. बघा दोन इकडनं आपल्या ज्या शिलाई आल्या होत्या ना त्या दोन्ही साईडनं मी अशी लेस लावून घेतली. लेस जितकी लावाल ना तितके छान बटवे दिसतात किंवा वेगळे कामसुद्धा आपण मण्यांनी मोत्यांनी याच्यावर करू शकतो छान डिझाईन येण्यासाठी. आणि मॅचिंग असलं तर खूपच छान दिसते एखाद्या साडीवर आपण अशा गोष्टी जर केल्या तर. बघा इथे मी गोल असा करून घेतलेला आहे मध्ये लावायला, दोन असे कापड घेतले, एक अस्तर घेतला, मधात बोरीचा एक कापड घेतलेला आहे गोल. या पद्धतीने पूर्ण अशी शिलाई मारून घेणार आहे. आणि इथे फोल्ड करण्यासाठी एक जागा ठेवलेली आहे, ते फोल्ड करते बघा. आता इथे हे दाबून घेते एवढा भाग आणि मग नंतर बटव्याला अशा पद्धतीने लावून घेते. छान असा बटवा दिसेल आणि पुढच्या वेळेला अजून छान वेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो एक वेळा जर आपल्याला शिवणकामाचा आवड असेल तर. बघा अशी लेस आणि असा झाला आपला बटवा तयार. पण आता इथे दोरी टाकायचं म्हटलं ना तर बघा इथून लवकर निघत नव्हती, कारण जागा खूपच कमी होती इथे. नंतर मी ही शिलाई उसवून घेतली आणि नंतर या पद्धतीने बघा खूप छान दोरी टाकल्या गेली. मग पण बटवा शिवण्यापेक्षा मला या बटव्याला दोरी टाकायला थोडासा वेळ लागलेला आहे. हे मी सविस्तर तुम्हाला याच्यासाठी सांगते की तुम्ही जर नवीन काम करत असाल ना तर तुम्हाला अशा गोष्टी अनुभवायला मिळतील आणि नवीन शिकायलासुद्धा मिळेल. बघा अशा पद्धतीने छान अशी लटकनसुद्धा तयार करून ठेवले.
आणि शिवणकामाला थोडीशी मध्ये दोरे काढणं किंवा टाकणं असे बऱ्याचशा गोष्टी असते याच्यामध्ये आणि शिवणामध्ये. हे तर तुम्हाला अनुभव शिवत असाल तर असेलच. आणि या पद्धतीने हे काम सर्व माझं तयार होत होतं. आता असेच त्या ताईचे चार बटवे तयार झालेले आहे, ज्यांचा जेवढा कापड होता आणि थोडासा कापड उरला तो मी त्यांना वापस देणार आहे. आणि छान या पद्धतीने झालेलं आहे, कारण त्यांनी पहिल्यांदाच माझ्याकडे केला टाकलेला आहे, तर मी शिलाईसुद्धा कमीच घेणार आहे. या पद्धतीने छान बटवा तयार झालेला आहे, पण मेहनत लागते आणि बाहेरच्यापेक्षा विकतच्यासारखा बटवा होते. आणि याला शिवायला याची शिलाई खूप दिवस चांगली राहते आपण जेव्हा घरी शिवतो त्याची, कारण आपण या सर्व गोष्टींची काळजी घेत असतो.
थोडं बटवा तयार व्हायला वेळ लागला, पण बघा किती छान झाला. या पद्धतीने मी पहिल्यांदाच केलं, नवीन नवीन आपण करून बघितलंच पाहिजे. आणि इथे बघा ही जी दोरी लावली ना याच्यामध्ये मला थोडासा वेळ झाला हे काम करायला, बाकीचा बटवा खूप लवकर तयार झाला, कारण मी इथे आहे ना थोडीशी बारीक अशी जागा ठेवली होती, याच्यातून दोरी जायची नाही. गेल्यावर सुद्धा काय व्हायचं, हे दोरे असे असल्यामुळे दोरे दोरीमध्ये पिन वगैरे टाकताना अडकायची, म्हणून भरपूर असा वेळ लागला याला. आणि नंतर मी वरची शिलाई उसवून घेतली आणि दोरी टाकली. आता परत बारीक अशी शिलाई मारली आणि असा झाला आपला बटवा तयार. आणि इथे लावला आहे असं बघा. आणि चारही बटवे छान तयार झालेले आहे. दिनचर्यात बघा मी आता शिवण्याचा एक छंद जोपासत आहे आणि खूप छान झाला आपला बटवा. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडलं चॅनलला सबस्क्राईब, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.